हा, मी इमारत व कारखाने विभाग, नाना चौक, डी विभाग, नाना चौक, या अधिकाऱ्यांना वेगवेगळ्या इमारतीचे अनधिकृत बांधकाम ज्या ज्या ठिकाणी झाले होते त्या त्या ठिकाणचे अर्ज दिले होते, तरी अद्याप कारवाई नाही. 2 वर्ष होत आले आणि अश्विनी जोशी मॅडमने सध्या त्यांनी आता आदेश काढलेले आहेत. जानेवारी 11 तारखेला त्यांनी पुढारी पेपरमध्ये स्पष्ट मॅडमने सांगितलेले आहे की अनधिकृत बांधकामावर धडक कारवाई करण्याचे अतिरिक्त आयुक्त अश्विनी जोशी मॅडमने यांनी आदेश काढलेले आहे. आणि या आदेशावर जो अधिकारी कामात टंगळवंगळपणा करेल त्यांच्यावर 200% दंडही आकारण्यात येईल, असे अश्विनी जोशी यांनी महापालिका कार्यालयातील सभागृहात आढावा घेतला आणि असे निर्देश दिले. माझं हे म्हणणं आहे, डी विभागा नाना चौक या ठिकाणी 2 वर्षापूर्वीचे माझे अर्ज त्यांचे थकीत आहेत. अश्विनी जोशी मॅडम ही त्यांनी मला आश्वासन दिलेले आहेत की या इमारतीचा जर आपण आपल्याकडे इमारतीचा आराखडा नाही आहे म्हणून आम्ही कारवाई नाही केले, तुम्ही आराखडा घेऊन या आणि आम्ही कारवाई करतो. परंतु मी 2 महिन्याच्या कार्यकाळामध्ये मी आराखडा आणून अहिरे साहेब यांना दिले. हे अहिरे साहेब इमारत कारखाने विभागाचे कार्यकारी अधिकारी आहेत. 2 महिने होऊनही अद्याप या इमारती, दोन इमारतीचे ठिकाणी कोणी जाऊन तेथे कारवाईचे आदेश दिले नाही आणि नोटीसही लावलेले नाहीये. अश्विनी जोशी मॅडमला मला विनंती करायची आहे, असे पेपरमध्ये आपण आश्वासन देतात आणि आम्हालाही सांगतात की कारवाई करू आणि अद्याप कारवाई का करण्यात आलेली नाही मला हे कळत नाही. आणि शरद उघाडे साहेब आणि अतिरिक्त आयुक्त अश्विनी जोशी मॅडम हे या मोठ्या अधिकाऱ्यांना पाठीशी घालतात असं मी समजतो आणि हा भ्रष्टाचार बंद व्हावा आणि यांच्यावरती कारवाई, सक्तीची कारवाई करण्यात यावे. धन्यवाद.